जन्माला येणाऱ्या प्रत्येकाच्या वाट्याला कमी अधिक प्रमाणात दुःख, संकटं येतातच. पण काही जणांच्या नशिबात जन्मापासूनच पराकोटीचा संघर्ष येतो. संकटांची मालिकाच सुरू होते. त्यांची दुःख बघून मित्रमंडळी, नातेवाईक आणि समाजही हळहळतो. त्यातल्या त्यात हा संघर्ष एखाद्या मुलीच्या वाट्याला आला तर तिचं जगणं अजूनच कठीण बनतं. मात्र काही व्यक्ती प्रत्येक संकटाशी धैर्यानं, संयमानं आणि जिद्दीनं दोन हात करून जगण्याची लढाई प्रेरणादायी करतात. अशा जिद्दी आणि संघर्षशील वृत्तीच्या संगीता पाटील यांचा थक्क करणारा प्रवास पाहूया बी न्यूजच्या कॅमेऱ्यातून.
गगनबावडा तालुक्यातील तिसंगी गावामध्ये लक्ष्मण आणि मंगल घाटगे कुटुंब राहत होतं. घरी अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या लक्ष्मण यांना एक मुलगा आणि तीन मुली असा परिवार होता. पहिली मुलगी संगीता सात वर्षाची होती, तर दुसरी गीता चार वर्षाची, तिसरी मुलगी नीता तीन वर्षाची. त्याच दरम्यान त्यांना चौथा मुलगा झाला आणि तो चिमुकला अवघ्या बारा दिवसाचा असताना त्याची आई मंगल अचानक देवाघरी गेली. घराला घरपण देणारी आणि किडूक मिडूक जमा करून पोराबाळांना सांभाळणाऱ्या आईचाच आधार गेल्यानं घाटगे कुटुंब उघड्यावर पडलं. दुसरीकडं पत्नीचं अकाली निधन झाल्याच्या नैराश्यातून पती लक्ष्मणही व्यसनाच्या आहारी गेले. त्यामुळं घरात खाण्याचेही वांदे झाले. पण परिस्थिती आणि नियती सर्वांना शिकवते. अवघ्या सात वर्षाच्या संगीतानं पाठच्या दोन बहिणी आणि बारा दिवसाच्या लहान भावासाठी घरोघरी जाऊन धुणी भांडी सुरू केली. खेळण्या बागडण्याच्या वयात संगीतानं गावामध्ये मिळेल ते काम केलं. तिच्या कामात तिची लहान बहीण गीता तिला जमेल तशी मदत करायची, तर तीन नंबरची नीता आपल्या लहान भावाला सांभाळण्यासाठी घरी बसायची. दरम्यान व्यसनाच्या आहारी गेलेल्या लक्ष्मण यांचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मृत्यू झाला आणि घाटगे कुटुंबातील ही चारही मुलं निराधार बनली. या मुलांकडे बघून शेजारी, ग्रामस्थ आणि नातेवाईक हळहळायचे. मात्र त्यांच्या मदतीची, सहानुभूतीची वाट न बघता सात वर्षाची संगीता आपल्या भावंडांची आई आणि बाप झाली. लहान बहिणीला घेऊन चार घरची भांडी घासून घरी यायचं, पुन्हा दोन बहिणींना आणि बाळाला घरात ठेवून शेतात काम करायचं, असा तिचा दिनक्रम होता. परिस्थितीमुळं महिन्यातील अनेक दिवस या लेकरांनी उपाशीपोटी काढले, पण संगीतानं हार मानली नाही. या काळात संगीताला साथ दिली ती तिसंगी शाळेतील शिक्षकांनी. तिला शाळेत अनुपस्थित राहण्याची सवलत देऊन शिक्षकांनी तिला कपडे, वह्या, पुस्तकं पुरवली. विशेष म्हणजे बुद्धिमान आणि तल्लख असलेल्या संगीतानं शाळेत न जाता सुद्धा दरवर्षी चांगले मार्क मिळवत शाळा पूर्ण केली. परिस्थितीशी झगडत आणि प्रचंड कष्ट करत संगीतानं पंधरा ते वीस वर्ष भावंडांचा सांभाळ केला.
दरम्यान तिसंगी ग्रामपंचायतीनं संगीताला घर मंजूर केलं, घरासाठी जागाही दिली, पण घर बांधण्यासाठी संगीताकडे पैसे नव्हते. अशावेळी जुन्या विटा गोळा करून संगीताच्या घराच्या भिंती हळूहळू उभ्या राहिल्या. दरम्यान नातेवाईकांनी संगीताचं लग्न ठरवलं, पण भावंडांच्या काळजीपोटी तिचा जीव तीळ तीळ तुटत होता. तरीही नातेवाईकांच्या दबावामुळं इच्छा नसतानाही तिला लग्न करावं लागलं. लग्न होऊन संगीता panhala तालुक्यातील वाघुर्डे गावात आली, तरी तिचं मन तिसंगीमधील आपल्या भावंडांपाशी घुटमळत होतं. लग्नानंतर मात्र नियती तिच्यावर मेहरबान झाली. संगीताचे पती सरदार पाटील आणि सासू यांनी संगीताला सुनेप्रमाणे नव्हे तर स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळलं. संगीताच्या शिक्षणासाठी पतीनं पाठबळ दिलं आणि बारावीसह संगीतानं कॉम्प्युटरचा कोर्स पूर्ण केला. त्यानंतर संगीता सध्या वाघुर्डे गावामध्ये आशा सेविका म्हणून काम करतीये. विशेष म्हणजे पाठच्या दोन बहिणींकडे लक्ष देऊन त्यांचं शिक्षण पूर्ण करून संगीतानं त्यांचीही लग्न लावून दिली. आता संगीता यांना काळजी आहे ती घरात एकट्या असणाऱ्या मारुतीची, म्हणजेच लहान भावाची. डोंगरा एवढं संकट कोसळलं असतानाही एखाद्या दुर्गेप्रमाणे संकटाला भिडणारी आणि प्रत्येक समस्येशी दोन हात करून भावंडांना मोठं करणारी संगीता आजही जुन्या आठवणींमुळं गहिवरते.
जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी बहिणी भावंडांना सोडून देताना मला खूप असा त्रास झाला. मी इकडं लग्न करून आलो, सासरी आलो, पण माझं सगळं लक्ष तिकडं पाठीमागं होतं, कारण की माझी बहीण भाऊ काय करत असतील किंवा उपाशी तर राहणार नाहीत ना, ही काळजी होती. आणि महत्त्वाचं म्हणजे मला त्यांना सोडून येऊ वाटत नव्हतं. आता आता जर या जगात म्हटलं तर अशी वेळ पुन्हा ही येऊ येऊ नये मला तर वाटतं, कारण की आई वडील हे मुलांनी खूप महत्त्वाचं आहे. निदान वडील नसले तरी आई ही असावीच.
एरवी छोट्या मोठ्या अपयशांना खचून जाणारे, परिस्थितीचं रडगाणं गाणारे अनेक तरुण तरुणी आपण पाहतो. या पार्श्वभूमीवर वयाच्या सातव्या वर्षापासून कष्ट आणि मेहनत करणाऱ्या आणि कुटुंबियांचं छत्र बनलेल्या संगीता यांनी नव्या पिढीच्या डोळ्यात अंजन घातलंय यात शंका नाही. संगीता यांच्या प्रेरणादायी प्रवासाला बी न्यूजचा सलाम. बी न्यूजसाठी वाघुर्डेहून किरण मस्कर.